हॅलो, अरे इथं शाळेवर आलोय मी. त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही 10-10 हजार रुपये फाईन मारायले. काय लावलाय धंदा आहे? नाही, मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो. जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही 10-10 हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल, तुम्हाला काही लाजा शर्मा आहे का नाही? हा, ते बिचारे 200-200, 400-400 रुपये महिन्यानं ते लोक ते ऑटो ते लेकरं आणतात. हा, सरसकट तुम्ही 10-10 हजार रुपयाची फाईन मारली. नाही, पण हे चुकीचं काम करू नका. मी ध्यानात ठेवा, उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल. मी RTO ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील, ध्यानात ठेवा. हा, अरे त्या शाळेत ते लेकरायला शाळेत आणून सोडायला तर त्याला तुम्ही 10-10 हजार रुपये, ऑटोला कुठे 10,000 रुपये फाईन मारता? ते काय करायचं ते करा. ते कशी फाईन कॅन्सल झाली पाहिजे ती झाली पाहिजेत, नाही तर मी RTO ऑफिसला यायलो.